अहो मी काय म्हणते,
काय?
ते गहू आणायचे होते ना.
मग घेऊन ये ना.
पीठ नाही राहिलं ना भाकरीला, चपात्यांना.
घेऊन ये ना मग.
तर घेऊन ये म्हणजे पैसे पाहिजे ना. नुसतं घेऊन ये काय?
पैसे नाही ना.
पैसे नाही ना? मग फुकट आणू का?
पैसे नाही. पूर्ण कंगाल आहे मी आता.
हा ना, मग आता उपाशीच बसायचं का?
माझं बाहेर होऊन जाईल कुठंतरी.
हा का?
हो हो.
म्हणजे तुमचं बरं, तुम्ही मस्त तर्रवा त्या बाहेर खाऊन आहे ना, आणि बायकोला घरात पिठाचा पत्ता नाही, गव्हाला पैसे नाही, वरून लाज नाही वाटत का वर तोंड करून सांगू राहिले माझं बाहेर होऊन जाईल.
बरं ते गावात एक ठिकाणी जेवण आहे, मला फोन आला होता, मी ते जेवण करून येतो.
आता बाई म्हणजे जेवण करून थांबा थांबा, तुम्ही ना जाऊ नका, थांबा. बरं तुम्हाला नेमकं म्हणायचं काय मला सांगा. तुम्ही जेवण करायचं आले आणि मी काय उपाशी बसू का?
हो हो. आता पैसे नाही ना माझ्याजवळ.
अहो तुम्ही नवरा आहे का कोण आहे? मला ना अशी लाज वाटू राहिली तुमची आता खरंच. हा
तुला भूक लागली का?
नाही नाही, मला काची भूक लागणार आहे, मी झोपते तशीच. हा
मग चाल, मला आमंत्रण आहे, त्या आमंत्रणामध्ये तू पण जेवण करून घे.
लाज वाटू दे थोडीशी. हा वरती थोबाड करून बोलू राहिले परत. पहिले पैसे टाक.
मला उशीर हो राहिला.
कशाला उशीर हो राहिला?
खिसा फाटेल आहे, काही नाही खिशात. चार चार वेळा तेच सांगू का?
आता आहे ना मी काय करते माहिती का, एक कटोरं घेते आणि आता भीक मागायला सुरुवात करते.
हा,
हा
जास्त घेऊन ये पैसे, जास्त घेऊन ये. आपल्याला भरपूर काय काय गहू, बाजरी, ज्वारी भरपूर काय भरायचंय.
भाई काय निर्लज्ज आणि साधा सुखी माणूस आहे. अहो तुम्ही थांबा तर. आई काय या माणसाने तर फार लाज सोडून दिली. हा भीक मागायचं आले तर खुशाल म्हणते हा जाई जास्त घेऊन ये अजून. हा घरात काचच पता नाही, पीठ संपलंय भाकरीचं, गव्हाला पैसे देईना, वरून म्हणतो मला तिकडे जेवायला आमंत्रण आहे. मला तर ना नको नको झालं बाई, नवरा करून पस्तावले मी. हा हा शिरपतराव
काय होईल?
बरं आहे का?
हा बरं आहे.
<laughs> काय नाही बाई, आले होते.
काय होत? काय?
थोडं काम आणलं होतं.
काय होईल?
ते थोडे पैसे पाहिजे होते.
<laughs> मी तर लय कांगाली सध्या. पैसे सोडून काही बोला.
हा ना. काय झालं तर मानावर तुम्हाला माहिती आहे ना.
ते काय इकडे तिकडे जावं लेट होतं.
पार त्यांनी तर पार नको नको केलं मला.
रात्री तर तिकडे आमंत्रण नाही तरी जावं लागतं मटण खायला.
हा ना.
दोन बारा पंक्तीतून उठवला तरी बसलाच तो.
हा हा का?
<laughs> लय बेकार.
पार लाज सोडून दिली बाय.
या पंक्तीतून उठला का त्या पंक्तीत जाऊन बसायचं, तिकडून उठवलं का इकडे बसायचं.
बरं तुम्हाला सांगते खाऊ खाऊ असं माजून लटपाड.
तरी त्याला ज्योतिष म्हणून याला कोणी आमंत्रण दिले.
हा.
बरं काय जात तू काय होत?
इज्जत घातली त्या माणसाने फार. घरात आहे ना तुम्हाला सांगते पीठ नाही राहिलं. म्हणले गहू आणाय पैसे द्या तर काच गेला निघून. मला म्हण मला तिकडं आमंत्रण आहे म्हणून मी आले बाई. म्हणले
कोणत्या गावाला गहू घेतले?
घेतले नाही घ्यायचे अजून. म्हणले तुमच्याकडे थोडे पैसे पावा.
असं नाही पैसे तर नाही वहिनी, या बाबतीत आहे ना तू पैसे सोडून काही माग, मी सरळ देईन, पण पैसे नाही.
हा ना. काय आता मग नाहीच का?
नाही पैसे नाही, पैसे नाही. पैसे लय खाली होईल सध्या.
काय आता लय मोठ्या आशेने आले होते मी.
नाही नाही आहे पण आता काय, आता आज तो माणूस देत नसतो काय देणार आहे.
म्हणले ग पैसे घ्यावा गावाला आणि गाडी तुमची आहे.
नाही गाडी आहे, गाडीला फक्त तुला तेल पाणी टाकायला लागेल, बाकी नाही काही. तर हा तरी 2000 तेल टाकायला लागेल.
हा ना.
कुठून एवढं गहू घ्यायची नव्हती.
दोन ते बरं नाहीच होणार का मग?
नाही नाही वहिनी, पैसे सोडून काय बोला.
बाई लय मोठ्या आशाने आले होते हो शिरपतराव तुमच्या.
आता काय करू आता वहिनी, असतो का नाही माणूस काय मला काय हाऊस वाटली का तुमची? तुम्ही तो तोंड किलो आणि केले गाय वाय करता 11 बाळा करता मा काय असतं, मी काही नाही म्हणलं असतो का?
हा. काय नाही एवढं जवळ आहे ती माई मावस बहीण आहे आंबेवाडीची ना. तिने लय गहू करेल आता.
बर.
तर ती म्हण जाय बाई तुला 7-8 दागवाण्या घेऊन पण मग.
आंबेवाडी कंची या पर गुटीच्या पुढचे का?
हा पण मग ती म्हण बाई या या भावात केले तिने 1 रुपया कमी केला माझ्यासाठी. कारण जवळच आहे आमचं थोडं.
आंबेवाडीला का?
हा तेच म्हणले जरासे झाले असते 4-5-6 हजाराची मदत.
नाही नाही, 4-5 रुपयाची नाही होणार तर.
हा नाहीच का मग?
नाही एकदम मीच कडक आहे, धंदेच नाही गाड्यांना.
हा ना. हा तुमची गाडी होती म्हणले दोन्ही कामं होतील, पैसे भेटतील आणि गाडीचं काम होईल.
नाही नाही गाडी आहे. नाही गहू तुम्ही घ्या, तेल टाका.
हा
मी आंबेवाडीला मी तसंच येईन लागलं 1000-15 तेल टाका, येईन आंबेवाडी पोत, काय फरक पडतो.
मग तेल टाकून तर सरी दुनिया येईल, मग काही उपयोग आहे त्याचावाला.
मला भाडं नका देऊ वहिनी, फक्त तेल टाका गाडीला.
जाऊ दे आता तुम्ही नाहीच म्हणताय, जाऊ का मग?
हा जा मग आता काय करा. नाही वा सारखं नाही काम, वा सारखं नाही ना.
हं? लगेच दिले असते 2-4 दिवसात.
अगं तू मस्त दिसते पण आता नाही माझ्या द्यायलाच काय नाही.
हा बर.
बाई काय करावं आता हं? एक तर हा नवरा असा गेला मेला थोबाड काळं करून निघून. शिरपतराव गेले होत्या मोठ्या आशेनी, तोय म्हणतो माकडं नाहीये. आता डोकं कसं लावा, मोठं चिंता पडली मला तर. हं? का मी आहे ना एक आयडिया करते. शिरपतराव.
वहिनी परत आलं का? काय हो?
हा. काही नाही, या ना खाली.
हॅलो.
थोडं बोलायचंच होतं.
झालं का पैसे?
हा, पैशाचं कायचं काम होतंय ते.
काय म्हणतो बोल.
हे कोणाचं आहे पडी?
पडली ती आमच्या भावा बांधायची.
हा ना. हम्म. चांगली. म्हणले या ना, थोडं बोलायचं होतं.
माझं माझं का?
हा.
नाही, बोला बोल ना.
हा.
वहिनी इकडे कशाला? इकडे बोला असतो ना.
अहो, कोणी जर पाहिलं ना आपण असं बोलतो, लोकांच्या मनात लगेच वाईट विचार येतील.
हं. त्याच्यात काय तुला पैसे लागत आहे?
आबा, आपल्या मनात कधी वाईट विचार राहते का?
नाही नाही.
नाही, आपण धुतल्या तांदळासारखं, पण जगाच्या तोंडाला हात लावता येईल का?
धुतल्या तांदूळ नाही ते. हा बरोबर, तू म्हणते बरोबर.
म्हणून म्हणले इकडे या थोडं साईड.
आतमध्ये बोल चालते का?
हा, ते लय सामान पडेल हे.
हं. काय म्हणते वहिनी बोला.
काय चाललं तुमचं?
काय नाही, आपल्या गाडी चालू चालू.
बरी ना तुमची बाईक? बायका
हा बरी, आता गेली बाळातपणाला.
हा, पहिले किती 2-3 पोरं आहे ना?
पहिले तिने.
हा हा.
चौथं झाली.
हा, टाकायचं ना ऑपरेशन करून.
नाही, ऑपरेशन केलं पण तिला रक्त कमी नाही, त्याच्यामुळे ऑपरेशन डॉक्टर म्हणून होत नाही.
हा हा ना.
हं.
पोरं होत आहे
हा पोरं होते, पोरं नाही का.
का? ऑपरेशनला बी रक्त जळतं ना हो.
हम्म.
काय बाय माणसाचा जन्मच मेला लय कठीण राहतो नाही का?
काय करायचं आता?
हा, काय नाही, आता एवढं पोर झाल्यावर टाकावं ऑपरेशन करून.
पाहुणे तर अजून एखादं होऊ द्यायचं काय.
अहो सरकारने 2च पोरं सांगेले ना शिरपतराव.
हा पण माझं तिचं ते ऑपरेशन होत नाही, ऑपरेशन केलं होतं मी एकाच आवरून घेणार होतो ना.
मग आता केव्हा जायले डिलिव्हरीला?
आता ती 15 3 झाली तिकडेच.
हा ना.
हातानेच भाकरी करून खात होता, काय करायचं.
बया मग म्हणजे हा ना.
तर पोरं सोरं तिनेच घेऊन गेली तिकडेच. एकट्याच घरी काय.
मग तुम्ही हातानेच स्वयंपाक करता का?
हाताने चालू कार्यक्रम आपला सगळा.
काय तुम्ही शिरपतराव, मला म्हणायचं ना एका टाईम, शांताबाई ये 2 भाकरी टाकून दे.
काय? <laughs>
हा, मी दिल्या असते ना. आता मी काय लय लांबची आहे का बरं? हा, ते शर्ट बी थोडा मळालाय आता, ती नाही म्हणलं म्हणजे धुवायला बी नाही का?
जवळच. हा ना, पण मग आता काय करू?
काय नाही, द्या काढून शर्ट, ते टाकील धुवून मी.
संध्याकाळी.
हा
आता इकडे लोक पाहतील ना होईन.
हा, तसं म्हणजे हे बा, तुमच्या घरच्या सारखं समजा, लाजू नका नाही का?
हं, हं.
तेच म्हणजे <chuckles> बरं आहे ना तुमचं?
हां बरं.
हम्म. मग मग बायको गेली तर करमत नसेल. हा, जाऊ दे आता, काय काला रडत्या अहो.
लय ध्यान येतं बायकोचं मला रोज झोपतो ना.
हा ना, हा. मी काय म्हणते, एवढं काल टेन्शन घ्यायचं? हा, काय अडलं तर मला सांगत जायचं.
वहिनी रोज आहे ना, रोज आम्ही जेवलो का झोपलं झोपलं गप्पा करायचं, मला ते आठवण येते सारखं.
हा. हं, हं. म्हणले बायको नाही तर तुम्हाला करमत नसेल. हा,
करमतच नाही वहिनी, आता काय करते.
हं. ते जाऊ द्या, काला टेन्शन घ्या त्या शिरपतराव एवढं. मी का लय लांबची आहे का बरं? हा, ते पार तुमचं हे सगळंच कपडे मळून गेले हो. हा, या बा ना, पहा ना, ते लय ना खराब झाले.
चालूच
हं?
चालूच राहते वहिनी.
जाऊ द्या, मी धुवून टाकील, राहू द्या. हम्म. ते <laughs> अहो तुमचा शर्ट लई मळाला हो, द्या काढून द्या बरं का. या ना इकडे, या ना. कसं वाटतंय आता?
लय खुश झालो वहिनी.
हा ना.
एवढं एवढं खुश झालोय तेवढं मी कधी खुशच होईल नव्हतं.
हा, आता तुम्हाला मगापासून काय सांगत होती, तुम्हाला कळत कुठं?
वहिनी असं मला रोज खुश करायचं आहे बघ.
हा, तुमची बायको येईल नाही तर.
हा नाही, बायको आली तरी खुश करायचं आहे.
हा, आणि ती मला काढीन ना चापटाळून.
हा, आणि ती तिला कोणी माहिती होणार आहे मला वहिनी, माझी वहिनी वहिनी म्हणायचं.
हम्म. हा हा, काही म्हण नका बरं का.
लय मजा आली पण वहिनी जाऊन दे मला नाही एवढं एवढं एन्जॉय मला काहीच झालंच नाही.
हा ना.
चला आता बाहेर चला पाहिजे.
हो बरं चला.
शांता, मग काय म्हणतो तू?
हा. अहो काय नाही, ते गावाचं नाही का म्हणले तुम्हाला.
हा हा हा,
हा, 10-12 गोण्या आणायच्या होत्या. हा हा
चालेल ना गाडी आपली. नाही बाय, पाच एक पोते गहू आण, पाच एक पोते बाजरी आण आणि दोन एक पोते इंद्रायणी तांदूळ घेऊन ये.
हा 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 ना.
पैसा बखळा आपल्या, काय घाबरायचं काम नाही.
अहो आता तुमच्यासारखं माणूस म्हणजे काय म्हणते ना, काय लई एक नंबरच आहे तुम्ही.
गावतावानी पैसे तसं काही बी यायचं नाही, फक्त कसं राहतं ते पैसा दाखवायचा राहत नाही.
हा ना. हा हा, नाही ते तुमचं बरोबर आहे, ते आलं मला लक्षात.
हं? हं.
हा हा हा
एक नंबर तांदूळ आणून गहू ही चांगली घेऊ आणि बाजरीच्या एखादा पोते घेऊन आणि जमलं तर येता येता गोटीवरून आहे ना एखादा शेंगदाण्याचा काटा आणून टाकू तुला.
हा हा. ते साखर बी संपेल होती.
नाही आणू एक एक काटी, एक काटीत होईल ना.
हा हा, तुरीची डाळ आणि ते थोडं थोडं घेऊन, म्हणजे का माहिती का, गाडी आहे ना एकखटी घेऊनच येऊ.
नाही नाही का मग तुला दुकानात सोडतो, तुला काय घ्यायचं ते घे, बिल भरणार मी ना.
हा ना.
हा हा, बिल भरणार मी ना, मग तू काय काळजी करते एवढी?
हा. हम्म. हा, आता तुम्ही असल्यावर मला काय टेन्शन आहे.
<laughs> चल बस गाडी चल, बस नको टाइम करू चल.
हा चला. हो.
काय ग?
हा.
गहू आणला का?
मग.
ज्वारी, बाजरी?
सगळं आणलं. हे बा, गहू आणले 4-5 गोण्या, बाजरी आणली, ज्वारी आणली, एक साखरीचा कट्टा आणला, 10 किलो तुरीची डाळ आणली, तुम्हाला सांगते काय ग, नागली आणली, सगळं घेऊन आली बाई.
हा. एका वर्षाचा किराणा आणला बा.
डायरेक्ट आता टेन्शनच नाही राहिलं.
पण मग हा चमत्कार झाला कस काय?
ते तुम्हाला नंतर सांगेल, बसा गप. तुम्हाला म्हणले द्या पैसे.
हा हा.
हा, तुम्ही बसले लोकांच्या पंक्ती जेवत.
हा.
हा, दिवस काढीत. मग आता मी कवर उपाशी बसू? मी लय भारी जुगाड लावलं.
बरोबर. पण सांग ना काय जुगाड आहे.
अहो, माझ्यासारखी डोकेबाज बाई आख्या महाराष्ट्रात नाही.
नाही, मग तुझ्या बरोबर चालू आहे सगळं.
हा, तुम्ही फक्त आयत खा गिळा.
सांग ना कुठून जुगाड केलं.
अहो, काय झालं, तो आपला शिरपतराव नाही का? हा, त्याच्याकडे गेले, गाडी पुशीत होता.
हा हा. हा. हा.
त्याला सगळं सांगितलं, म्हणलं घरात काहीच राहील नाही, पैसे द्या. तर बाबा काचा देतोय?
हो.
तो म्हण मी नाही देणार, म्हण वहिनी माकडं आता काहीच राहील नाही.
बरोबर.
मग थोडी पुढं आले, असं भारी डोकं लावलं ना.
हा. हा हा.
म्हणले थांबा आता याला आहे ना हा देत नाही कसा तेच पाहते.
बरोबर.
त्याची पडी नव्हती का तिथं ती बारीकशी, गेले त्याला घेऊन मधी, त्याला म्हणलं थोडंसं लाडीगुडी लावली, झाला ना बाबा तयार.
हा हा. हा.
हा
या, भारी काम केलं तू.
हा.
मी ना तुला श्रीपतरावाचं नाव सुचवणार होतो.
हा ना, कवा?
म्हणजे सकाळी घरातून निघालो ना तेव्हा.
हा हा.
तर म्हटलं श्रीपतरावकडे जाय आणि त्याच्याकडून पैसे घे, त्याची गाडी घे आणि किराणा भरून आण.
हम्म. हम्म. हम्म.
पण तू डोकं लावलं, चांगलं झालं.
अहो देत नव्हता, पण तुम्हाला माहित आहे ना मी किती हुशार आहे. हा, पाणी लावायला किती भारी माहिती आहे ना.
आणि असंच वागत जाय. हा, तू असंच पाणी लावत जाय बरं का, अशी हुशार राय.
हा हा हा, आणि तुम्ही खा बायकोच्या जीवावर.
हा.
हा, उठा. इड बसलाय आणि वरून सांगू राहिला असंच. जाते भांडे घासून घ्या तेवढे. काय माणूस आहे बाई. हा, बसलाय आणि वरून म्हण मी सांगणारच होतो. मरू दे, जाऊ दे. गेलं वाटतं भांडे घासाय. चल मी घेते झोपून जराशी.